देगाव येथे श्री क्षत्रिय भाथीजी महाराज यात्रोत्सव. शिंदखेडा तालुक्यातील देगाव येथे श्री क्षत्रिय भाताजी महाराज यात्रोत्सव सुरू असून भाविकांची नवस व दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी उसळली आहे. दरवर्षीप्रमाणे देगाव येथे मार्गशीर्ष नागपंचमीच्या दिवशी श्री भाथीजी महाराज यात्रोत्सव भरण्यात येते. 3 दिवस चालणाऱ्या या यात्रेत हजारो भाविक नवस फेडण्यासाठी आणि दर्शनासाठी गर्दी करत असतात. या परिसरातील सुरुवातीला येणारे यात्रा म्हणून यात्रेची नागरिकांना उत्सुकता असते. यात्रेत मोठ्या प्रमाणावर विविध व्यावसायिक आपली दुकाने घेऊन दाखल होऊन यात्रेस शोभा वाढवतात. यात्रेस येणाऱ्या भाविकांना व व्यावसायिकांना अडचण येऊ नये यासाठी ग्रामपंचायत मार्फत सुविधा पुरवण्यात आले होते. तसेच लोकनाट्य तमाशा मंडळ कार्यक्रम सलग 3 दिवस घेण्यात आला. श्री क्षत्रिय भाताजी महाराज यांच्या यात्रेच्या निमित्ताने उद्योगपती रावसाहेब गिरासे यांनी गावातील व परिसरातील शेतकरींना आदर्श शेतकरी पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमास मार्गदर्शक उद्योगपती सरकारसाहेब रावल, पाटोंद्याचे सरपंच भास्करराव पेरे पाटील यांनी गावाच्या विकासावरील आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे चला हवा येऊ द्या चे किशोर बडी, हबप महेंद्र महाराज, राधाकृष्ण प्रेम मंदिर संस्थान तामथरे स्वप्नपूर्ती प्रतिष्ठानचे अध्यक्ष जितेंद्र राजपूत, जीप सदस्य शानाभाऊ सोनवणे, जीप सदस्य वीरू आबा, जीप सदस्य प्रभाकर पाटील, माजी पंचायत समिती सभापती रणजित सिंग गिरासे, मार्केट संचालक दगेसिंग गिरासे, दीपक गिरासे व मित्रमंडळी तसेच गावातील परिसरातील ग्रामस्थ मंडळी उपस्थित होते. SMTV मराठीसाठी हिम्मत कोळी, तालुका प्रतिनिधी, शिंदखेडा.